श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ कोण आहेत आणि श्री स्वामी समर्थ या नावाचा नेमका अर्थ काय आहे ते समजून घेणार आहोत. तर चला सुरू करूया, पण त्याआधी खाली असणारं सबस्क्राईब बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला असे रोज रोज नवनवीन जे व्हिडिओज आपण बनवतो ते बघायला भेटतील. स्वामी समर्थ कोण आहेत हा प्रश्न विचारला की उत्तर देणं सोपं आहे, पण त्यामागची अनुभूती ती आयुष्य बदलून टाकते. स्वामी समर्थ हे फक्त एक गुरु नाहीत, ते फक्त संत नाहीत, ते एक जिवंत चैतन्य आहेत. स्वामी समर्थांना दत्तात्रय भगवानांचे तिसरे अवतार मानले जातात. पहिला अवतार त्यांचा श्रीपाद श्रीवल्लभ आणि दुसरा नरसिंह सरस्वती. आपण भगवान नरसिंह सरस्वती यांचा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन त्यांची भक्त प्रल्हादाची स्टोरी पूर्ण बघू शकता. आणि नंतर अक्कलकोटच्या पवित्र भूमीत प्रगट झाले श्री स्वामी समर्थ महाराज. महाराजांचं आगमन जगात कसं झालं, ते कुठून आले, त्यांचा जन्म कुठं झाला हे कोणालाच ठाऊक नाही. ते अचानक जंगलात दिसायचे, कधी नदीकाठी बसलेले तर कधी स्मशानात समाधीसारखे बसलेले. त्यांचं अस्तित्व जणू वाऱ्यासारखं होतं, दिसत नव्हतं पण जाणवत तर नक्की होतं. ते म्हणायचे, मी सर्वत्र आहे. अक्कलकोट हा त्यांचा मुख्य निवास झाला. इथे जवळजवळ बावीस वर्षे त्यांनी लाखो भक्ताच्या जीवनातील वेदना कमी केल्या. त्यांच्या एका शब्दानं, एका नजरेनं, एका स्पर्शानं लोकांच्या जन्माजन्मांच्या समस्या नाहीशा होत. आजारी रुग्ण बरा व्हायचा, वाईट सवयी त्यांच्या सुटायच्या, संकट दूर व्हायची आणि जीवनात पुन्हा प्रकाश निर्माण व्हायचा. लोकांनी अनुभवला तो स्वामींचा चमत्कार नाही, ती कृपा होती. कारण ते म्हणायचे, मी माझ्या भक्तांचा हात कधीच सोडणार नाही. आणि हे वचन आजही लोकांच्या आत जिवंत आहे. जे स्वामी भक्त आहेत त्यांचा हात ते कधीच सोडत नाहीत. आता सगळ्यात सुंदर आणि गूढ प्रश्न, स्वामी समर्थ या नावाचा नेमका अर्थ काय? स्वामी स्वामी म्हणजे जीवनाचा अधिपती, आपले मार्गदर्शक, आपले गुरु, जो भक्ताला अंधारातून प्रकाशाकडे नेतो, ज्याच्या हाकेवर विश्व हलतं ते स्वामी, जो आपल्या भक्ताची काळजी घेतो आणि त्यांच्यावर अनंत प्रेम करतो ते स्वामी. आणि दुसरा शब्द समर्थ. समर्थ म्हणजे सर्व शक्तिमान, ज्याच्यासाठी ज्याच्यासाठी काहीच अशक्य नाही. तो ठरवतो ते घडतंच. ज्याच्या एका संकल्पानं भक्तीचं नशीब बदलतं, ज्याच्या इच्छेतच निर्माण, पालन आणि संहार आहे. जेव्हा हे दोन शब्द एकत्र येतात तेव्हा स्वामी समर्थ असा शब्द निर्माण होतो, ज्यात संपूर्ण विश्वाचं सामर्थ्य सामावलेलं आहे. जो स्वामी आहे आणि समर्थ आहे असा सर्व शक्तिमान सद्गुरू.
म्हणूनच त्यांच्या नावात सामर्थ्य आहे. फक्त श्री स्वामी समर्थ म्हणल्यानं मन शांत होतं, आपल्या घरातले वाद मिटतात आणि भीती कमी होते आणि विश्वास जागा होतो. खरं सांगायचं तर नावातच त्यांचा निवास आहे. आजचा काळ ताणतणावाचा आहे. प्रत्येकजण धावत आहे, भीतीने, स्पर्धेने, जबाबदाऱ्यांनी. काहीतरी शोधत आहे, कुठं शांती, कुठं आधार आणि कुठं प्रेम. आणि स्वामींचं नाव घेताच मनाला एकच भाव येतो, मी एकटा नाही, कोणीतरी माझ्या पाठीशी आहेत. हेच स्वामी आहेत. स्वामी नेहमी म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते अदृश्य पण अनुभवाने जिवंत, न बोलणारे पण मनातल्या मनात उत्तर देणारे, काहीही न मागणारे पण सर्वस्व देणारे. त्यांच्या कृपेचं वर्णन शब्दात करता येत नाही, ती फक्त अनुभवायची असते. एकदा त्यांच्यावर विश्वास ठेवला की आपलं सगळं आयुष्य बदलतं. आणि ते बदल केवळ आध्यात्मिक नाहीत, तर आपले मानसिक, आर्थिक, कौटुंबिक, आत्मिक असतात. कधीही अडचण आली, संकट आली, मन भटकलं, आयुष्य गोंधळलं, फक्त एवढंच म्हणायचं, श्री स्वामी समर्थ. आणि जाणवेल काहीतरी अदृश्य ताकद आपल्या जवळ आली आहे, आपल्याला उचलून पुन्हा चालायला शिकवत आहे. स्वामींवर विश्वास म्हणजे स्वतःवरच विश्वास. स्वामींच्या कृपेवर श्रद्धा म्हणजे जीवनाच्या प्रत्येक क्षणावर श्रद्धा. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ मी त्यांच्या जयघोषाने करणार आहे, मनापासून, भक्तीने, पूर्ण समर्पणाने. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.